नमस्कार. नाव दीपक किशोर सैंदाणे, फिरदौस. कवितेचे नाव काही मागत नाही. सारखी सारखी बट तुझ्या ग चेहऱ्यावरती येते, सारखी सारखी बट तुझ्या ग चेहऱ्यावरती येते, ती तुला त्रास देते की माझ्या काळजाचा घाव घेते? हळूच तिला तू मग कानामागे नेते, हळूच तिला तू मग कानामागे नेते, भुरभुरणाऱ्या केसांनाही हाताने वर सावरते. भान हरपतो माझे मी आणि तोल सावरतो माझा तो, भान हरपतो माझे मी आणि तोल सावरतो माझा तो. हळूच बघ माझा हात तुझ्या कमरेवरती जातो. तूच नेते त्याला ओढून, तूच नेते त्याला ओढून, त्यात माझी काय चूक आहे? ओठ बघ तुझे सारखे खुणावतात, त्यांना माझ्या ओठांची भूक आहे. किती लगट करावी तुझी, किती लगट करावी तुझी आणखी त्या ओठांसाठी. राग येतो बघ त्या मानेला, ती वटारत बघते डोळे पाठी. कानांचे तर वेगळेच नखरे, कानांचे तर वेगळेच नखरे, तेही उगीच लाल होतात. समजावत त्यांना तिथे माझे नुसते नुसते हाल होतात. बुगडी झुमके यातला आता मला काही नको, बुगडी झुमके यातला आता मला काही नको. निवांत वेळ घालावास तू इथे, उगाच करू घाई नको. गाल फुगून रुसले बघ आता, गाल फुगून रुसले बघ आता, काय करू हो त्यांचे मी? कुठे कुठे पुरून उरू एवढे निखळ सौंदर्य तुझे कस्तुरी. सारखा सारखा त्रास देते नाकातली त्या नथ, सारखा सारखा त्रास देते नाकातली त्या नथ. माझे भाग्य एवढे कुठे, मी बसलोय असा खितपत. त्या नथी एवढा नाही, त्या नथी एवढा नाही, पण थोडा मान तरी द्यायला हवास. नाकापर्यंत पोहोचण्याचा एक चान्स तरी घ्यायला हवास. कपाळाचे तर वेगळेच अलग, कपाळाचे तर वेगळेच अलग, ते म्हणते मी सगळ्यांचा जिवलग. तरी सर्व आदर तुम्ही ओठांनाच का हो देता? माथ्यावरती तुम्ही सगळ्यात शेवटी का हो येता? माफी मागतो त्यांची मी, माफी मागतो त्याची मी, आता सुरुवात तेथून करेल. ते पाहून मग आता हनवटीही झुरेल. कोणाकोणाचे लाड पुरवू, कोणाकोणाचे लाड पुरवू, इथे माझाच तू करत नाही. पाणी आटतंय त्या ओठांच्या माझ्या, तेच तू कधी भरत नाही. पाणी आटतंय ओठांचं माझ्या, तेच तू कधी भरत नाही. फोन का हो बंद तिचा? फोन का हो बंद तिचा? अहो सांगायचंय तिला सर्व, कसा फोन लागत नाही? फक्त फक्त एवढे लाड पुरव माझे, मी आणखी काही मागत नाही, मी आणखी काही मागत नाही. धन्यवाद.